सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. बापूंचा प्रकाश गेला, झाली जीवाची.
हक्कासाठी संघर्ष केला. लाखो अनुयायी मुंबईतील मुंबईतील चैत्यभूमी येथे जाऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. बाबासाहेबांनी शिक्षण आणि उपेक्षित वर्गांच्या सक्षमीकरणाला प्रोत्साहन दिले. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे बाबासाहेब यांचा महापरिनिर्वाण करण्यासाठी इथं जमलो आहोत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव. त्यांचं पूर्ण नाव रामजी, त्यांच्या आईचे नाव भीमाई, तसेच त्यांचे.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाले. हा दिवस आपण त्यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून पाळला जातो. बाबासाहेबांनी आपले संपूर्ण जीवन सामाजिक न्याय आणि समानता आणि वंचितता वंचितांच्या उद्धारासाठी समर्पित केले. त्यांनी जातीय भेदभावाविरुद्ध लढा दिला आणि दलितांच्या हक्कासाठी संघर्ष केला.
आंबेडकर यां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
चे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाले. हा दिवस त्यांचा महानिर्वाण दिन म्हणून पाळला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक ज्ञान व सामाजिक ज्ञान व समानता हे.
शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते, विनम्र होते. जागतिक भेदाच्या ते विरोधात. जागतिक भेद म्हणजे समाजाला लागली की ती मावळत नसते. ही समाजात.
बाबासाहेब आंबेडकर यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला.
बाबासाहेब बाबा बाबासाहेब देश दिले, देशासाठी संविधान दिले. आदरणीय व्यासपीठ व अध्यक्ष अध्यक्ष मानवरी मानवरी अध्यक्ष महाशय.
यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. ते अस्पृश्य कुटुंबात जन्मले होते. भारताच्या राज्यघटनेत अस्पृश्यतेला थारा नाही. अस्पृश्यता समूळ नष्ट करण्यासाठी व दलितांच्या उद्धारासाठी व दलितांच्या उद्धारासाठी
हुशार होते. त्यांना वाचनाची फार आवड होती. इतकेच बोलून माझे दोन शब्द संपले.
येथे भरलेल्या एका परिषदेत एका तरुणाविषयी हे उद्गार काढले राजर्षी शाहू महाराजांनी. त्या तरुणाचे नाव होते भीमराव रामजी आंबेडकर. भारतीय प्रजासत्ताकाचा मसुदा तयार करण्याचं मोलाचं कार्य त्यांनी पार पाडलं. भारताला राष्ट्र म्हणून एकजूट करण्याचे महान कार्य बाबासाहेबांकडून झाले. बाबासाहेबांनी तळागाळातील सर्वसामान्य मानव सर्व शक्तीनिशी जागा केला. त्याला आत्मसन्मान, स्वाभिमान, अस्मिता व सामर्थ्याची जाणीव करून दिली.
त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने घट घटने भारतीय राज्यघटने आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन.
बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला. हा दि हा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून पाळला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले संपूर्ण जीवन सामाजिक न्याय, समानता आणि वंचितांच्या हक्क.
आपण सर्वजण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनासाठी जमलो आहोत. हा दिवस त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
त्यांच्या विचाराने या करण्यासाठी वा त्यांच्याविषयी आदर व्यक्त करण्यासाठी. एवढे बोलून मी माझे भाषण.
बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनासाठी आपण जमलो आहोत. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा त्रिवार वंदन. डॉ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे आईचे नाव भीमाबाई होते. त्यांना ते लहान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण जीवन यांना लाखो दलितांना लढा केला आणि त्यांना हक्क दिला. वंचित वंचित होण्यासाठी.
एक एकोणीसशे छप्पन रोजी झाला. हा दिवस त्यांचा महापर हा दिवस त्यांचा महापरिनिर्वाण दिन पाळले जातो. बाबासाहेब बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेबांनी आपले संपूर्ण जीवनात न्याय, समा समाजात आणि स.
बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करायचे, पण आम्हाला चार तास अभ्यास करू वाटत नाही. अशी शिकवण बा अशी शिकवण बाबासाहेबांनी आपल्याला दिली. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
बाबासाहेब आंबेडकर अठरा त्यांच्या शालेय जीवनात अठरा तास अभ्यास करायचे. ते अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते.